नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस करता संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची सप्तमी आहे. नक्षत्र मूळ आहे. योग वर्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बबा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून चार मिनिटापासून ते तीन वाजून सदतीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सात मिनिटापासून ते बारा वाजून छप्पन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून बावन्न मिनिटापासून ते नऊ वाजून पंचवीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून ते बारा वाजून एकतीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहूकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस धनु राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळाबरोबर लाभयोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचं कार्यक्षमता, तुमचा आत्मविश्वास आणि ऊर्जा ही जबरदस्त दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती पूर्णतः दिसेल. काही चांगले इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. याचप्रमाणे आपले जे मित्र परिवार असेल त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगल्या गोष्टी मिळतील किंवा काही चांगले चांगले उपाय किंवा त्यांच्याकडून काही चांगली मदत सुद्धा मिळू शकेल. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं भरून काढू शकतील. अनपेक्षित काही लाभ होतील, मात्र दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील, शुभफलदायी सुद्धा असेल. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे राहतील. याचप्रमाणे आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगल्या इंट्युशन्समध्ये इंट्युशनसुद्धा मिळू शकतील. याचप्रमाणे अनपेक्षित काही लाभसुद्धा होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. मात्र तुम्हाला आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ सुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. बऱ्याच प्रमाणात तुम्हाला आजचा दिवस शुभफलदायी सुद्धा असेल. जी कामं हाती घ्याल अगदी सहजपणे हातावेगळी करू शकाल. भाग्याची साथ उत्तम लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभव होतो. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये काही ट्रेड आजच्या दिवशी तुमचे सक्सेसफुल होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशी या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. याचप्रमाणे आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे सुद्धा तुमचा कल राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, धगाधकीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्या कुठे त्यांच्याबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभव होतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. दिवस हा तुमच्यासाठी थोडासा धावपळीचा मात्र शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगल्या महत्त्वपूर्ण गुंतवणुका जमू शकतील, काही चांगले लाभ सुद्धा होऊ शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनु राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसेल. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. फक्त मात्र थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी तुम्ही जास्त प्रमाणात बिझी असाल. जर कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जायचा एक संभव, तो दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पेयस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या मंगळाबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, फ्रस्ट्रेशन थोडंसं जास्त जाणवण्यासारखा वाटेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. मित्रपरिवाराबरोबर भेटीगाठी होणं, त्यांच्याकडून काही चांगले सल्ले मिळणं, काही चांगले लाभ मिळणं अशा प्रकारचे अनुभव आजच्या दिवशी येऊ शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातलं सुद्धा महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडून येतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या दशम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडतील. त्याचप्रमाणे त्याच्या संदर्भात काही चांगले लाभाचे ऑपॉर्च्युनिटीसुद्धा तुमच्यासमोर येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस करताना संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्का नक्की करा. धन्यवाद.